नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे 90 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7050 रुपये, कमाल दर भेटले 7375 रुपये आणि सर्वात दर भेटले 7212 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4950 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 252 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 3139 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 255 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 724 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 128 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 975 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7280 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7075 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7237 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.